मुलं आहेत ना मुलं, आत्ताची जवळजवळ जास्तीत जास्त तरुण पिढी. आता काही मुलं विचार करत असतील, बुवा आल्यापासून सारखा मुलांनाच बोलतोय. नाही, बोललं पाहिजे नाही का? कीर्तनकाराचं काम काय? तुम्हाला ज्ञान सांगणं का? माझ्याकडे काही जास्त ज्ञान आहे का? माझ्याकडे काही जास्त काही ज्ञान नाही. कीर्तनकाराचं जे ज्ञान असतं ते तुमच्याकडेच असतं, जे तुमच्याकडे असतं तेच माझ्याकडे ज्ञान आहे. फक्त कीर्तनकाराचं एक काम असतं, असलेलं ज्ञान जागरूक करण्याचं काम हा कीर्तनकार करत असतो. म्हणून फक्त तुम्हाला जागरूक करण्याचं काम करतो मी. जी तरुण पिढी आहे जास्तीत जास्त व्यसनाच्या आहारी चाललेली आहे. आपल्या भारतातली, बाहेरच्या सोडा, भारतातली जवळजवळ 90 ते 95% तरुण पिढी ही व्यसनाच्या आहारी आहे. अशीच नाही मला, शिकलेली सुद्धा, जी चांगली कमवते ती सुद्धा. आमच्या मुलाला 1 लाख पगार आहे, हा फक्त संध्याकाळी येताना लेझिम खेळतच घरी येतो. काय फायदा त्याचा, नाही का? एवढं म्हणजे आता मी सांगतोय दारू पिऊ नका, लोक ऐकतील का? एवढा मोठा महान आहे का मी की बाबा माझं ऐकायला येतं? अहो, लोक संतांचं ऐकत नाही तर आमच्या साध्या कीर्तनकाराचं कशाला ऐकतात, नाही का? बुवा, आम्ही आमच्या बाची पितो, तुमच्या बाचा, आमच्या बाचा काय जात नाही, प्या आणि लवकर लवकर मरून जा. फक्त मी एक सांगतो, मीच काय इथे येणार प्रत्येक कीर्तनकार तुम्हाला सांगेल की दारू पिऊ नका, कारण का दारूमुळे काय होतं, संसाराचा वाटोळा होतो, नुकसान होतो. पण दारू पिल्यामुळे फायदा सुद्धा होतो. फायदा ऐकायचा का तुम्हाला? फायदा ऐकायचा आहे का? हो ना, फायदा ऐकायचा आहे दारू पिल्याचा. बरं ऐका, आता लोक कान देऊन ऐकतील कीर्तन. पहिलाच बुवा सापडलाय दारूचे फायदे सांगणार, नाही का? बरं, फायदे आधी ऐका. दारू पिणाऱ्या माणसाच्या घरी कधीच चोरी होत नाही. दारू पिणाऱ्या माणसाच्या घरी कधीच चोरी होत नाही. दारू पिणाऱ्या माणसाला कधी कुत्रा देखील चावत नाही. आणि दारू पिणारा जो मनुष्य आहे हा कधी म्हाताराही होत नाही. आता एखादा न पिणारा असेल तो बुवा सांगते उद्या घोडभर घेऊन बघू, घेऊ नका, वाटोळ होईल मला. दारू पिणाऱ्या माणसाच्या घरी चोरी का होत नाही? कधी त्या पिणाऱ्या माणसाच्या घरी जा, निरीक्षण करा, सगळ्या हंड्या भांड्याचा वाटोळा करून टाकलेला असतो. अहो, वेळ आली तर पत्नीच्या अंगावरचं दागिनं गहाण ठेवून दारू पितो, एवढी त्याची स्थिती भयकलेली असते. अहो, लोक जमिनी विकून दारू पित असतात, जमिनी विकून. घरी खायला काय नसतं. मग जर का याच्या घरी खायला काय नसेल तर चोर मारायला चोरी करायला जाईल का? म्हणून एक प्रश्न मिटला, दारू पिणाऱ्या माणसाच्या घरी कधी चोरी होत नाही. दारू पिणाऱ्या माणसाला कुत्रा का चावत नाही? जर का त्या पिणाऱ्या माणसाकडे कुत्रा धावत आला ना, कुत्रा लगेच मागच्या मागं पळून जातो, ते बेवड्याच्या वाटत जात नाही. का? हा लेझिम खेळतच घरी जात असतो, सरळ रस्त्याने जातच नाही. इकडं पळ तिकडं, त्या कुत्र्याला वाटतं हा दगड जातो म्हणून कुत्रा काय त्याच्या वाटत जात. कुत्रा एका बाईकवाल्याच्या मागे पळेल पण बेवड्याच्या वाटत जाणार, अहो भुकणार सुद्धा नाही.
दारू पिणारा मनुष्य म्हातारा का होत नाही? अहो, दारू पिणारा जो मनुष्य आहे हा म्हातारा होईपर्यंत जगतच नाही, अर्ध्या आयुष्यातच संपतो. विठाला विठाला.
विठाला, विठाला, विठाला.